नमस्कार मित्रांनो, आपला KK JUDICIARY YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि SUMMONS म्हणजे काय? CPCची ऑर्डर 5. SUMMONS म्हणजे कायदेशीर वादात सहभागी असलेल्या पक्षाला जारी केलेला औपचारिक न्यायालयाचा आदेश, ज्यामध्ये त्यांना एका विशिष्ट तारखेला आणि वेळी न्यायालयात हजर राहणे निर्देशित दिले जातात. ज्यावेळेस वादी कोर्टात समोर एखादा दावा दाखल करतो, त्यावेळेस तो जो काही दाद मागत असतो ती दाद दाव्यामध्ये मागतो आणि त्या दाव्यास म्हणणे देण्यासाठी कोर्ट दाव्याचे SUMMONS प्रतिवादीस काढते. SUMMONS हा न्यायालयाकडून जारी केलेला एक कायदेशीर दस्तावेज आहे, जो एखाद्या पक्षाला खटल्यात केलेल्या दाव्याचे उत्तर देण्यासाठी न्यायालयात हजर राहण्यास भाग पाडतो. तो प्रतिवादीला त्याच्याविरुद्ध दाखल केलेल्या खटल्याची माहिती देतो आणि त्याची बाजू मांडण्याची योग्य संधी देतो याची खात्री करतो. SUMMONSची प्रक्रिया नैसर्गिक न्यायालयाच्या तत्त्वाचे समर्थन करण्यासाठी मूलभूत आहे, याची खात्री करून घेते की कोणालाही शिक्षा न होता शिक्षा दिली जाणार नाही. SUMMONS जारी झाल्यानंतर पोलीस ऑफिसर तुमच्याजवळ हे SUMMONS दोन प्रतची घेऊन येतील. एक प्रत तुमच्याजवळ रिसीव्ह दिली जाते आणि दुसरी प्रत त्यांच्याजवळ असते. ते संबंधित प्रत कोर्टामध्ये जमा करण्यात येते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.